इथे सगळ्या परीने शेतीला चांगले दिवस येऊ शकतात जर विदर्भाचं राज्य झालं.
पण मग आता तर विदर्भातलेच कारभारी आहेत ना बऱ्यापैकी.
नाही, दोन गोष्टी आहेत सर. विदर्भातले कारभारी बऱ्यापैकी असले तरी सुद्धा बहुमताला 145 पाहिजे. म्हणजे ब्रह्मदेवाला सीएम केलं तरी महाराष्ट्राचं राज्य आता सक्षम होऊ शकत नाही. महाराष्ट्रात 26 खनिज आहे, त्यापैकी 23 खनिज विदर्भात आहे. आमच्या विजेतली 2.25 पट वीज ते केवळ उद्योगाला वापरतात, 2.5 पट वीज शेतीला वापरतात आणि आमचे पोरं चालले नक्षलवादाकडे.
हं.
तसं होत नाही. ते याला वऱ्हाड सोन्याची कुऱ्हाड म्हणतो. अशा पश्चिम विदर्भात आणि गांधी बापूच्या वर्धा जिल्ह्यात गेल्या 12 वर्षात 35,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
हं. राम राम चटप साहेब.
राम राम.
आता तुम्ही खरं तर शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आवाज उठविणारे, मग आता शेतकऱ्याचे प्रश्न काय संपलेत का काय?
नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न संपले नाही.
हां.
हा, पण विदर्भाचं राज्य झालं तर विदर्भातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतात अशी आमची खात्री आहे. कारण आता महाराष्ट्र सरकार दिवाळखोरीकडे चाललंय कर्जाच्या बोजाखाली आणि जी काही उत्पन्नाची साधनं आहे विदर्भात, जी काही नैसर्गिक साधन संपत्ती आहे, वीज आहे, बारामाही वाहणाऱ्या नद्या आहे, 9.5 जिल्ह्यात पुरेसा पाऊस आहे, हे सगळं बघता इथे सगळ्या परीने शेतीला चांगले दिवस येऊ शकतात जर विदर्भाचं राज्य झालं.
बरं. हो. हं. हो. हं. पण मग आता तर विदर्भातलेच कारभारी आहेत ना बऱ्यापैकी.
नाही, दोन गोष्टी आहेत सर. विदर्भातले कारभारी बऱ्यापैकी असले तरी सुद्धा बहुमताला 145 पाहिजे.
हो.
विदर्भातल्या सगळ्या पक्षाचे आमदार मिळवले तरी 62च आहे.
बरं, बरोबर, बरं.
हा, मग असं असेल तर बहुमत कसं होईल?
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे कारभारी आमचे, हा, आणि सगळा व्यवहार तिकडे, कारण त्यांचा दबावगट मोठा आहे आणि यांची अवस्था कठपुतली करे भी तो का डोर किसी ऊपर वाले के हाथ अशी आहे.
हो. हं, हं, हं. हं, हं.
परिस्थिती कशी आहे की मुंबई ही सोन्याचे अंडे देणारी कोंबडी म्हणून सांगतात लोक, की राजधानी आज आपल्या बरोबर आहे.
हं. हो, हो.
उत्पन्न 4,03,000 कोटी आहे महाराष्ट्राचं, खर्चाला वर्षाला लागतात 4,27,000 कोटी, वर्षाच्या खर्चाला कमी आहे जवळजवळ 24,353 कोटी आणि कर्जाचा बोजा आहे 7,14,000 कोटी, जो 31 मार्च आधी 6,60,000 कोटी होता तो आता 54,000 कोटींनी वाढून 7,14,000 कोटीवर गेला.
हां. हं, हं. हं. हं.
म्हणजे ब्रह्मदेवाला सीएम केलं तरी महाराष्ट्राचं राज्य आता सक्षम होऊ शकत नाही.
पण मग आता हे जर राज्य तोडलं तर कर्ज कोणावर येईल?
कर्ज कोणावर येते? एक रिझर्व्ह बँकेची एक गाईडलाईन आहे.
हां.
जे कर्ज घेतलं, ज्या भागावर जेवढ्या प्रमाणात खर्च केलं त्याचा बोजा त्या राज्यावर त्या भागावर टाकला जाईल राज्य वेगळं होताना.
हं. हां. बरं.
आणि विदर्भावर केवळ 6% कर्ज खर्च झालेला आहे, केवळ 6% आतापर्यंत.
आतापर्यंत. बरं. हं. हं.
त्याच्यामुळे भरलं तुम्ही 7,14,000 तर होणार किती? 7 6 42.
हं, हं, हं.
मग काय काय टेन्शन आहे?
पण मग आता उद्योग नाही येत vidarbh त आणि
vidarbh त उद्योग येतात.
हां
हा, vidarbh त उद्योग येत नाही म्हणजे येऊ दिले जात नाही, कारण महाराष्ट्रात 26 खनिज आहे, त्यापैकी 23 खनिज vidarbh त आहे, फक्त 3च खनिजावर उद्योग आले.
हां हां बरं.
दुसरं असं की महाराष्ट्रात जी वीज आहे त्याच्या 70% वीज महाराष्ट्रात vidarbh त आहे. पर्यावरणाच्या समतोलाला 33% जंगल पाहिजे, 54% जंगल vidarbh त आहे. बारमाही वाहणाऱ्या नद्या आहे, 9.5 जिल्ह्यात पुरेसा पाऊस पडतो आणि इथे धरणं झाले नाही. मी एक पन्ना तुम्हाला थोड्या वेळाने व्हॉट्सअप करतो की तुलना केली आम्ही पश्चिम महाराष्ट्राचे 5, उत्तर महाराष्ट्राचे 5, 10 जिल्हे, बरोबर vidarbh चे 11 जिल्हे, जिथे 202 प्रकल्प पश्चिम महाराष्ट्रात आहे, उत्तर महाराष्ट्रात आहे, दोघा मिळून, आणि vidarbh त 101 आहे.
आणि मराठवाड्यात किती येतं?
70% वीज आम्ही तयार करतो, 51% ते वापरतात, 10% तयार करून आम्ही 13% वापरतो आणि आमच्याकडे 58% शेती पंपाचा अनुशेष आहे.
अच्छा.
हे चित्र आहे सर.
बर.
आमच्या विजेवर त्यांचे कारखाने चालतात 42%, पोरं काम करतात 34% आणि आमच्याकडे 23% खनिज, 70% वीज, 54% जंगल, पुरेसा पाऊस, तरी आमच्याकडे कारखाने 60%, काम करते पोरं 8.6%. आमच्या विजेतली 2.25 पट वीज ते केवळ उद्योगाला वापरतात, 2.5 पट वीज शेतीला वापरतात आणि आमचे पोरं चालले नक्षलवादाकडे, कारण रोजगाराच्या संधी नाही, कारण इथे गुंतवणूक नाही.
पण आता तिकडे शिक्षणाची पण सुविधा जरा कमी आहे.
हे चित्र आहे सर.
मग आता जर समजा राज्य बदललं.
अहो मला हे सांगा, शिक्षणाची सुविधा, मी गावातल्या प्राथमिक शाळेतून आलो, LTV नावाच्या चंद्रपूरच्या शाळेत संघाच्या शिकलो. 450 पोरामध्ये फक्त आम्हाला 2च पोरांना इंग्रजी या विषयात डिस्टिंक्शन होतं, एक मास्तरची पोरगी आणि एक मी शेतकऱ्याचा पोरगा, ज्याच्या घरात इंग्रजी कशाची खायची माहीत नाही, बाप चौथा वर्ग, बहादर, पण मला डिस्टिंक्शन मिळालं, त्या पोरीला डिस्टिंक्शन मिळालं. मग गुणवत्तेत तर काही कमी आहे असं काहीच नाही.
हां.
महाराष्ट्राच्या विधानसभेत 288 आमदार, एक अँग्लो इंडियन, माझ्या पक्षाचे आम्ही 2, मी आणि दिलीप बोरसे स्वतंत्र भारतचे.
हो
96-97चा उत्कृष्ट संसदपटू अवॉर्ड मला मिळाला, मोठ्या पक्षांच्या आमदारांना नाही मिळाला.
हो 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 हो.
मग मेरिट कसं नाही? हे सगळे
नाही नाही, मेरिट आहे. मी काय म्हणतो, आता जर समजा राज्य तुटलं तर आपले जे मुलं इकडचे मुलं तिकडे पुण्या मुंबईला जाऊन चांगलं शिक्षण घेतात, तर त्यांना अडचण नाही येणार का मग ते शिक्षणात?
बरं, काही अडचण नाही,
राज्य बदलल्यामुळं काही अडचण येणार नाही का?
काही अडचण नाही. आमचे पोरं जाऊन इंग्लंडला शिकतात, परराज्य आहे.
हो.
आमचे पोरं जाऊन अमेरिकेला शिकतात आणि इथून वेगळं राज्य झालं त्याच्यासाठी काही व्हिसा लागत नाही.
त्याच्यासाठी काही व्हिसा लागत नाही. त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम काहीच नाही. आताही आमची पोरं इंजिनिअरिंगसाठी बंगलोरला शिकतात, राज्य कानडाऊ आहे. आमची पोरं मेडिकलसाठी दिल्लीला जातात. मग काय त्याला, जर एका राज्यातून दुसऱ्या राज्यात बंदी नाही तर मग काय? देशाच्या संविधानाने सांगितलंय, चांदा हो या गुवाहाटी, अपना देश अपनी माती.
बरं, मला हे म्हणायचं की जर समजा मग आता प्रत्येक विभाग जर समजा स्वतंत्र राज्य मागायला लागला तर मग आता उद्या मराठवाडा बी मागन, मग ते एकदम छोटं छोटं नाही का व्हायचं असं वाटतं?
नाही नाही, दोन गोष्टी आहे. मराठवाड्याला उत्पन्नाची साधनं नाही.
अच्छा, म्हणजे परावलंबी आहे मराठवाडा,
मराठवाडा हे बॅरन आहे, पुरेसा पाऊस नाही.
हो.
उलट आमच्याकडे 26 पैकी 23 खनिज आहे. कोळसा हे खनिज विदर्भातच आहे, चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यात. 70% बीज इथेच तयार होते. 54% जंगल, जे की पर्यावरणाच्या समतोलाला 33% पाहिजे, 54% जंगल आमच्याकडे आहे. बारमाही वाहणाऱ्या नद्या आहे.
मला हे म्हणायचंय की जर समजा स्वतंत्र राज्य झालं तर शेतकऱ्याच्या अवस्थेत काय फरक पडन असं वाटतं तुम्हाला?
तुम्ही तेलंगणा बघितलं की नाही?
म्हणजे ऐकलंय, बघितलं नाही.
हा, त्यांनी त्यांच्या अर्थसंकल्पातले 1/3 पैसे 3 वर्ष सलग इरिगेशनवर दिले. त्या तेलंगणात एक धानाचं पीक व्हायचं, आता 3 पिकं होतात. पाण्याची पातळी वाढली. त्या सरकारने 1,06,000 कोटीचं कृषी पीक कर्ज कायमचं संपवलं. शेतीला मोफत वीज, शेतीला मोफत पाणी, अजून आणि शेती करायला म्हणजे ज्या तेलंगणात, आता तर तेलंगणा, तेव्हा तर आंध्र प्रदेश, वरंगलला पहिली आत्महत्या झाली होती की ज्यांनी तिरुपती देवस्थानचं कर्ज घेतलं, पीक 14 फवारण्या करून कापूस बुडाला म्हणून आत्महत्या केली होती, पहिली आत्महत्या. आता तिथे तसं होत नाही. ते याला वऱ्हाड सोन्याची कुऱ्हाड म्हणतो, अशा पश्चिम विदर्भात आणि गांधी बापूच्या वर्धा जिल्ह्यात गेल्या 12 वर्षात 35,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आज दरवर्षी 2,000 ते 13,000 बालकं आणि गर्भार माता गडचिरोली जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाट, धारणी, चिखलदरा, चंद्रपूर जिल्ह्यातल्या जिंतीमध्ये, यवतमाळ जिल्ह्याच्या झरीमध्ये 2,000 ते 13,000 बालकं आणि गर्भार माता केवळ कुपोषणाने मरतात. महाराष्ट्रात जी नक्षलवादी चळवळ 6 जिल्ह्यात आहे, एक नांदेड तालुका किनवट सोडला तर 5 जिल्ह्यांनी 37 तालुके हे विदर्भातले आहे. आतापर्यंत 1028 नक्षलवादी किंवा पोलीस मरण पावले. सरकार पैसे देईल पण कोणाचा बाप कोणाचा भाऊ देऊ शकत नाही. दुसरं असं, हॅलो,
हा हो, ऐकतो ना, ऐकतोय.
हा, दुसरं असं की आधीच मागच्या सेन्सस प्रमाणे, ही 21ची सेन्सस झाली नाही, 11च्या सेन्सस प्रमाणे महाराष्ट्रात 1000 पोरं बरोबर 889 पोरी आहे आणि 111 पोरी कमी आहे.
हं. हो. हं.
आणि जर का एखादी, आणि तुम्हाला माहित आहे समाज व्यवस्था अशी आहे की हुंड्याशिवाय पहिलं लग्न कोण्याच जातीत कोण्या धर्मात होत नाही.
हो, हो, हो.
आणि जर का 25शी 30शीत अशी नक्षलवाद्याच्या किंवा पोलिसांच्या गोळीपुढे एखादी बहीण 25शी 30शीत जर विधवा झाली तर तिसरं दुसरं लग्न होत नाही.
हं. हं.
आणि ह्या 111 सांडांपैकी कोणी जर का तिथे बलात्कारासारखा प्रसंग केला तर तिला आत्महत्या करून मरण्याशिवाय काही पाळी नाही.
हो. हं. हं, हं, हं. हां, बरं, हे सगळे प्रश्न.
हे सगळं चित्र आहे सर. आणि दुसरं असं, देशातली लोकसंख्या वाढतीये, महाराष्ट्रातली लोकसंख्या वाढते आहे, विदर्भातली लोकसंख्या वाढते आहे, पण स्थलांतरामुळे, कारण महाराष्ट्र सरकारनी 60 नंतर जो इंडस्ट्रीयल कॉरिडॉर केला, औद्योगिक परिसर, तो आहे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नवी मुंबई.
हं. हं. हो. हं. हं, हं.
त्यांनी टेक्निकल एज्युकेशन घेतलं, त्याच्यासाठी जॉब तिकडे आहे.
हं.
म्हणून आमची लोकसंख्या 2009 साली ही कमी झाली.
हं.
आमचे 4 आमदार कमी झाले, 1 खासदार कमी झाला. इथे काही प्रजनन कमी नाही झालं, पण स्थलांतरामुळे पोरगा नोकरीला गेला म्हणून सून गेली, जावई गेला म्हणून मुलगी गेली, असं चित्र आहे.
हं. हं, हं, हं. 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 हं, हं, हं.
4 आमदार कमी झाले 9 साली आमचे, 1 खासदार कमी झाला. आणि उलट मुंबईत 3436 आमदार झाले.
हं, हं. हो, हो, हो. हं.
हा सर,
हां, पण मला आणखी एक प्रश्न असा पडतो की राज्य बदलल्यानं शेतकऱ्याविषयीचे काही धोरणात थोडाच काही फरक पडणार आहे?
हा धोरणात बदल होतो, एक लक्षात ठेवायचं.
हं. हं.
माझा बाप शेतकरी होता, चौथा वर्ग शिकला होता.
हं.
मी वकील झालो, 13 वर्षे उत्कृष्ट वकील म्हणून काम केलं.
हं. हं.
संधी मिळाली, 15 वर्ष विधानसभेत काम केलं, उत्कृष्ट संसदपटू हे लोकशाहीचं सर्वोच्च अवॉर्ड मिळवलं.
हं, हं.
ये हो सकता है.
हं, हं, हं.
जर मला ती संधी मिळाली नसती तर माझ्या बापाने ते शिक्षण दिलं नसतं तर मला करता आलं नसतं.
हो, हो, हो.
तर ये हो सकता है.
हं.
आणि काही आम्हाला, मी तर ग्रामपंचायतचा मेंबर नाही, सोसायटीचा मेंबर नाही, मी बारचा अविरोध सचिव, तालुका बार असोसिएशनचा म्हणजे वकिलाच्या संघटनेचा, एकदम डायरेक्ट आमदार झालो.
हो, हो. हं. हो, हो, हो.
मग
शेतकऱ्यांसाठी तुमची तळमळ आणि तुमचं काम उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि तुम्ही एक विचार घेऊनच पुढं ही चळवळ घेऊन जाताय. कसं काय होईना, कुठल्या का माध्यमात होईना, पण सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, हीच सगळे सर्वसामान्यांची अपेक्षा असते. साहेब, मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी शिराळ गप्पा नावाचा कार्यक्रम करतो आणि त्याच्यासाठी तुमच्याशी संवाद साधला. तुम्ही छान पद्धतीनं सांगितलं आम्हाला आणि हे सगळ्या आमच्या सगळ्या श्रोत्यांसाठी ॲग्रोवनच्या ही तुमची जी काही माहिती आहे, तुमचा जो विचार आहे तो लोकांपर्यंत नक्कीच पोहोचेल.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार. हो.